श्री सप्तशृंगी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ आणि सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं नवरात्र उत्सवाचं आयोजन. श्री सप्तशृंगी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ आणि सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं देवीच्या आगमनाचा भव्य सोहळा पार पडला. एकोणतीस वर्षांपासून अनुभवत असलेला उत्साह आणि जल्लोष नाशिक रोड परिसरातील भक्तांनी आदिशक्तीच्या भव्य आगमन सोहळा यंदाही तितकाच अनुभवला. दरवर्षीप्रमाणे पारंपरिक वाद्यपथकाचे रणाध्यवादन, ओएसओ ग्रुप लाईट्सतर्फे नेत्रदीपक रोषणाई, सांस्कृतिक नृत्य सादरीकरण आणि महालक्ष्मी फायरवर्क्सतर्फे भव्य आतिषबाजी या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरले. देवीच्या आगमनाची मिरवणूक भगवा चौक, चेहडी पंपिंग ते आई माऊली चौक, जुना चेहडी रोड या मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीत भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले. उत्सवाचं आयोजन श्री सप्तशृंगी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ नाशिक रोड पूर्व आणि सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान यांच्या वतीनं शिवसेना ठाकरे गट विधानसभा समन्वयक तसेच प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व सदस्य आणि पदाधिकारी यांनी केले. या शोभायात्रेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, योगेश भोर, केशव पोरजे, कन्हू ताजने, सीमा ताजने, किरण डहाळे, चंद्रकांत महानुभाव, विकास गीते, योगेश शिंदे, अमोल अल्हाट, संजय कोठुळे, आत्माराम आढाव आणि मनीष हांडोरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मंडळ तसेच सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान नाशिक यांच्या वतीने आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव वर्ष एकोणतीसावे. गेल्या एकोणतीस वर्षापासून या मळे परिसरामध्ये, नाशिक पूर्व विभागामध्ये माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांच्या मार्गदर्शनाने या परिसरामध्ये अतिशय उत्कृष्ट असे सांस्कृतिक महोत्सव, धार्मिक महोत्सव या ठिकाणी होत असतात. त्यातच एक नवरात्र उत्सव आमच्या मंडळाचा या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये होतो. या सर्व सोहळ्यासाठी आमचे पूर्ण नाशिक रोड पूर्व विभागातील मळे परिसरातील सर्व नागरिकांचा खूप मोठ्या संख्येने सहभाग असतो. त्यांच्या या सर्व सहभागामुळे, सहकार्यामुळे, आशीर्वादामुळे आम्हाला या आमच्या मंडळाला, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी हे सर्व उत्सव आयोजित करण्यासाठी खूप मोठा सपोर्ट मिळतो. त्यामुळे आमची ही काम करण्याची जी ऊर्जा आहे ही द्विगुणित होते. असाच पाठिंबा, आशीर्वाद, मार्गदर्शन आमच्या या मंडळाच्या पाठीमागे असू द्या. नेहमी सातत्याने या परिसरामध्ये चांगले उपक्रम घेण्याचा.
अवसर असेल किंवा या ठिकाणी या नागरिकांची सेवा करण्याची संधी असेल, सातत्याने आम्हाला दिलेली आहे व ती आम्ही आमचा गाडेकर परिवार म्हणून तसेच मळे परिसरातील खालकरमळा, खरजूरमळा, हांडोरेमळा, गायकवाडमळा, बनकरमळा, ताजनपुरे मळा, गीतेमळा तसेच या परिसरामधील आता नव्याने विकसित होत असलेल्या सर्व गजानन पार्क, मोरया पार्क, हरिसंस्कृती, चेडी पंपिंग परिसर, चेडी गाव असेल, या सर्व ग्रामस्थांचा या पूर्ण उत्सवामध्ये खूप मोठा सहभाग असतो. मी याही वेळेस विनंती करेल की हे गेले नऊ वर्ष, हे नऊ दिवस हे स्त्री शक्तीचा जागर या मंडळाच्या वतीने आयोजित केला असून जास्तीत जास्त माता भगिनींनी या नवरात्र उत्सवाच्या आनंद सोहळ्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण की हा उत्सव एका मातेचा आहे, ह्या स्त्रीचा आहे, देवीचा आहे. वर्षभर या सर्व माता भगिनी आपल्या घराचं काम असेल, आपल्या परपंचामध्ये राब राब राबत असतात, दिवसभर आपलं कष्ट करून आपला दिवस आपला परिवार सांभाळत असतात. या परिवारात सांभाळत असतानाच हे नऊ दिवस नऊ देवीचे असतात, स्त्रीचे असतात, शक्ती शक्तीचे असतात. हा त्याच्यात आनंद उत्सवाचा कार्यक्रमामध्ये त्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही मंडळाच्या वतीने खूप नम्रपणे विनंती. व तसेच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक दत्ताजी नाना गायकवाड, आमचे देवळाली मतदारसंघाचे माजी आमदार योगेश बापू घोलप, तसेच अनेक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी मंडळाच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो व मंडळाचे सर्व जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे अतिशय तन मन धनाने या सांस्कृतिक उत्सव राबवण्यासाठी आपला वेळ देतात, आपला बहुमूल्य असं मार्गदर्शन प्रत्येकाचं असतं. मी त्यांचंही या सर्व लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व मंडळाच्या सदस्यांचं, परिसरातील माता भगिनींचं पुनश्च एकदा मंडळाच्या वतीने खूप सारे आभार मानतो व इथून पुढचे नऊ दिवस हे आपण आनंदाने या ठिकाणी मातेचा जागर आपल्या सर्व साक्षीने करूया. बोल सप्तशृंगी माते की जय.